वसुबारस गोवत्स द्वादशी हा दिवाळीच्या आधी साजरा होणारा सण आहे, जो गाय आणि वासरू यांच्या पूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या समृद्धी आणि आरोग्यासाठी गायीची पूजा करतात, कारण गायींना पृथ्वीचे प्रतीक आणि कामधेनूचा भाग मानले जाते. हा सण निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि मानवी जीवनाला आधार देणाऱ्या पशुधनाचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी गाय व वासरूला उडदाचे वडे खाऊ घालण्याची प्रथा आहे व आशीर्वाद प्राप्त करण्याची प्रथा आहे. प्लीज माझे चॅनल आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तसेच छान छान कमेंट्स लिहा, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळेल. धन्यवाद.